हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? Yasho Bhumi Textile मध्ये तुमचं स्वागत आहे. माझे नाव आहे राकेश आणि आज तुमच्यासाठी आणलेलं आहे धमाकेदार कलेक्शन, जे की तुम्हाला मार्केटमध्ये पण भेटणार नाही नाही इकडे भेटणार नाही. पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो की आज तुम्हाला जे असं नाही की सेट टू सेट वाला जे दाखवणार आहे, जे फ्रेश माल आहे ते दाखवणार आहे. जे म्हणता की जे मेन कलेक्शन आहे, जे सायकलवर फेरी करता, प्लस जे म्हणता की आम्हाला स्टॉल लावायचे, बुधवार बाजार म्हणता आपला महाराष्ट्रामध्ये, रविवार बाजार म्हणता, शनिवार बाजार म्हणता, त्याच्यामध्ये तुम्हाला सेलिंग करण्यामध्ये आलेलं आहे. साडी तुम्हाला आलेलं आहे कलेक्शन मध्ये, जे की तुम्हाला पंचेचाळीस रुपयापासून स्टार्टिंग प्राइस मध्ये होणार आहे, फक्त पंचेचाळीस रुपयापासून.
कितना? पैंतालीस रुपया।
हा, पंचेचाळीस रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग प्राइस होणार आहे.
भाई ऐसा तो सब सूरत में बोलते, देता कोई नहीं है।
बोलणार सगळे, देणार फक्त Yasho Bhumi Textile मध्ये तुम्हाला भेटणार आहे. प्रूफ तुमच्या समोरच आहे. इकडे तुम्हाला पंचेचाळीस पासून तर दीडशेच्या आतमध्ये तुम्हाला जे मिक्स साडी ते तुम्हाला भेटणार आहे. आणि अगोदर हे सांगतो तुम्हाला, जे म्हणता की आम्हाला मिक्स मध्ये स्टॉल लावायचे आणि हे पण करू शकता, एक बंडल मध्ये दहा पीस आहे तर दहा पीसचे डिझाईन वेगवेगळे राहणार तुम्हाला.
अलग अलग।
हा, सगळे डिझाईन.
एक सेकंड, आप जो बोल रहे हो मेरे को लाइव दिखाओ, कौन से बंडल में अलग अलग आ रहा है?
एक तुम्हाला जर बघायचे, हे बघा बंडल तुम्ही बघू शकता, बंडल तुम्हाला बघायचे डिझाईन आहे, हे पूर्ण डिझाईन तुम्हाला भेटणार आहे. याच्यामध्ये तुम्ही साडी तुम्हाला दाखवून देतो. हे बघा,
ये एक ही बंडल में सब अलग अलग आएगा सच में?
पूर्ण अलग अलग डिझाईन येणार आहे तुम्हाला. आणि पॅकिंग पण तुम्हाला बघतो, चेन याच्यामध्ये येणार आहे. ही डिझाईन बघू शकता.
ये देखो,
हे बघा,
आज आपको लाइव दिखाता हूं मैं, भैया ने जो बोला है सच है कि नहीं है।
ये बघा,
अरे भाई सच में डिजाइन अलग, वर्क भी अलग।
ये बघा, हे बघा, कलर पण अलग आहे. हा, कलर पण अलग भेटणार आहे तुम्हाला. हे बघा, आणि प्लस अशी चेन बॅग पण तुम्हाला याच्यामध्ये फिनिशिंग मध्ये येणार आहे. हे बघा, हा पूर्ण कॅटलॉग वगैरे.
अच्छा, ऐसा कैटलॉग बैग में आ जाएगा ना,
जे म्हणता की फेरीमध्ये आम्हाला कमी प्राइस मध्ये पाहिजे, हे पाहिजे, तुम्ही मार्केटमध्ये आरामाने दीडशे तर कोणती साडी दीडशेला पण विकणार, एकशे ऐंशी रुपयाला तुमच्या हिशोबाने तुम्ही लेबल राऊंड करून करू शकता.
अलग अलग रेट लगा के बेच डालो, है ना।
दुसरी गोष्ट हे बघा, हे दुसरी व्हेरायटी आहे. बंडल तुम्हाला बघायचे अजून तुम्ही बघू शकता. हे बघा, प्राइस सगळ्यांचे वेगवेगळे, जसं की पंचेचाळीस रुपयावाले, एकशे तेरा रुपयाला आहे, दीडशे रुपयाला आहे.
ये
हे बघा, सगळी क्वालिटी तुम्हाला भेटणार आहे.
अब जैसे ये कॉटन में आ गया है ना।
हा, कॉटन मध्ये भेटणार आहे. हे बघा, ही डिझाईन बघून घ्या, सगळी पूर्ण डिझाईन वेगळी आहे.
ओहो भाई साहब, ये
हे बघा, डिझाईनची कमी नाही आपल्यापाशी. हे बघा,
एक सेट में अगर दस से पंद्रह पीस है तो सब अलग अलग। और भाई प्योर की साड़ी भी इस रेट में आ रही है, बिलीव नहीं करोगे आप।
सगळे वेगवेगळे. बोला अजून काय पाहिजे तुम्हाला? हे बघा,
ये देखो, मतलब फायदे का सौदा सीधा।
म्हणजे पूर्ण फायदा भेटणार तुम्हाला याच्यामध्ये. आणि क्वालिटी तुम्हाला सांगतो, क्वालिटी चांगली येणार आहे त्याच्यामध्ये, जास्त काही येणार नाही याच्यामध्ये. हे बघा, माल तर तुम्ही क्वांटिटी बघू शकता, क्वांटिटी पूर्ण लाईव्ह तुमच्या समोर स्क्रीनशॉट काढा पूर्ण आहे.
ओहो भाई,
आणि स्टॉक तुम्हाला लिमिटेड अवेलेबल राहणार आहे, कारण की फायद्याचा माल आहे.
हर बैग में अलग अलग साड़ी, हर बैग में अलग अलग साड़ी।
हे बघा, पूर्ण याच्यामध्ये येणार आहे.
ये देखो,
आणि दुसरी गोष्ट आहे, तुम्ही इकडे पण बघू शकता, पूर्ण माल भरलेला आहे याच्यामध्ये.
एक सेकंड, मैंने इधर कोई तो देखा था। अब ये वर्क वाला साड़ी है, इसमें भी सब अलग अलग है क्या?
हा, हे पण वर्क मध्ये भेटणार आहे, वर्क तुम्हाला भेटणार आहे. हे बघा, वर्कची साडी तुम्हाला भेटणार आहे.
ओके
तुम्हाला एक साडी दाखवतो मी डिझाईनची तुम्हाला.
भाई, सब अलग अलग।
हे बघा,
मार्केट से हटके कुछ ढूंढ रहे हो ना, सस्ता ढूंढ रहे हो तो आ जाओ यशोभूमि में।
ते फक्त तुम्हाला यशोभूमीमध्ये भेटणार आहे. हे बघा,
ये देखो, ये
हे बघा साडी तुम्ही बघू शकता. हे बघा
होय होय होय.
कलर चार्ट पण छान आहे, पूर्ण युनिक येणार आहे याच्यामध्ये. हे बघा sequence work, embroidery work, hand work.
कोई ढाई सौ में बेचो, कोई तीन सौ में, मात्र पैंतालीस से शुरू हो रही है बस.
हा पंचेचाळीस वाले पासून तुम्हाला स्टार्टिंग प्राइस भेटणार आहे. आणि एक गोष्ट याच्यामध्ये सांगतो तुम्हाला, याच्यामध्ये हे फरक नाही, हे फक्त पूर्ण जो पण माल आहे मिक्स मध्ये येणार आहे. आणि कटिंग कटची तुम्हाला बास सांगू तर साडेपाच पण येणार, सहा पण येणार, सव्वा पाच पण येणार, तुम्हाला जे पण पाच मीटर पण येणार. तर याच्यामध्ये असं पूर्ण मिक्सचा माल आहे याच्यामध्ये. प्राइस तुम्हाला तुमची फायद्याच्या प्राइस भेटणार आहे. असं पूर्ण मार्केटमध्ये बोलता की आम्हाला तीस रुपयामध्ये भेटणार आहे, वीस रुपयाला भेटणार, ते खोटं बोलायचं काम आपल्या इकडे नाहीये. तुमच्या डोळ्यासमोर इकडे आहे. पंचेचाळीस रुपयापासून स्टार्टिंग प्राइस मध्ये आपल्याला भेटणार आहे. फक्त मिक्स मध्ये माल भेटणार आहे तुम्हाला. ज्याच्याने आणि ज्यांना म्हणजे जास्त, हा हे कोणासाठी ते पण सांगतो तुम्हाला, जे फेरी करतात त्यांच्यासाठी, जे बाजारला बाजारामध्ये स्टॉल लावतात त्यांच्यासाठी, जे की म्हणतात अलग अलग रेटमध्ये विक्री करणार, आणि जे म्हणतात की बुधवार बाजार झाला, शनिवार बाजार झाला, रविवार बाजार झाला, त्यांच्यासाठी एक खास करून माल आलेला आहे, हे तुम्ही बघू शकता.
और डिजाइनों की भरमार है भाई. ये देखो,
आणि बाकी म्हणता की देण्या घेण्यासाठी पाहिजे तर देण्याच्या हिशोबाने तुम्ही करू शकता.
ये देखो, जितना देखोगे सब अलग अलग डिफरेंट,
हे बघा याच्यात तुम्ही बघू शकता, ही डिझाईन बघा एकदा तुम्ही,
एक से एक लाजवाब कंसेप्ट आपके लिए लेके आए हैं स्पेशली फायदे में ये सब चीजें.
हे बघा
ये देखो, ओहो हो,
डिझाईन तुम्ही बघू शकता,
और ये सब आपके लिए भाई, वो नहीं है कि वो पार्सल टू पार्सल वाला काम है, इसमें सिर्फ पूरा पार्सल बुक करना पड़ेगा.
हे फक्त तुमच्यासाठी आणलेलं आहे. हा हा हे पण तुम्हाला सांगतो की पार्सल पूर्ण क्वांटिटी येणार तुम्हाला, जे पूर्ण पार्सल मध्ये अडीचशे ते तीनशे पीसच्या पूर्ण क्वांटिटी येणार आहे. आणि एक तुम्हाला सांगून देतो, जे ऑनलाईन मध्ये ऑर्डर करताय की सांगते की हा भाई पंचेचाळीस रुपयाला साडी भेटते तुम्हाला, एकशे तेराला भेटते, दीडशेला भेटते, पण तुम्हाला बंडल टू बंडल दहा दहा पीसचा नाही भेटणार. असंच आपल्याला दहा पीसचं बंडल येणार, डिझाईन पण वेगवेगळी येणार, कलर पण वेगळा, पण असं तुम्हाला क्वांटिटी घ्यावं लागणार. अडीचशे ते तीनशे पीसचं पार्सल येणार, पूर्ण पार्सल टू पार्सल तुम्हाला माल भेटणार आहे, क्वांटिटीमध्ये भेटणार आहे. हे बघण्यासाठी तुम्हाला काय करायचे, कॉल करायचे, स्क्रीनवर नंबर आहे त्याच्यावर तुम्ही कॉल करा.
और इसका कोई फोटो वोटो नहीं, सीधा video call, bundle to bundle side में.
हा व्हिडिओ कॉल करावा लागेल तुम्हाला, फोटोज वगैरे येणार नाही, जे पण तुम्हाला व्हिडिओ कॉलवर तुम्हाला भेटणार आहे, दुसरं काही नाही. आणि जे पण सांगतो तुम्हाला क्वांटिटी माल भेटणार आहे, खुल्ले पीस नाही भेटणार. बाकी अजून बाकीचे व्हिडिओ म्हणता हा मग तुम्ही तर एवढ्याला दाखवतो तिथं आम्हाला पाहिजे, तसं काही नाही, पूर्ण क्वांटिटीमध्ये तुम्हाला माल भेटणार आहे. दुसऱ्या याच्यामध्ये मॅन्युफॅक्चर याच्यामध्ये तुम्हाला रेटमध्ये आणलेला आहे, तुमच्या फायद्याची वस्तू, जे की म्हणजे वर्षामध्ये एकदा आपल्यापाशी येणार म्हणजे येणार, त्या हिशोबाने तुम्हाला स्टॉक अवेलेबल मध्ये लिमिटेड जे आहे, त्यामुळे फटाफट ऑर्डर करा आणि व्हिडिओ कॉल करून तुम्ही स्वतःहून बघू शकता आणि क्वांटिटी माल तुम्ही घेऊ शकता. स्क्रीनवर नंबर चाललेला आहे, ऑर्डर तुम्ही करू शकता कॉल करून, व्हॉट्सअपवर तुम्ही व्हिडिओ कॉल पण करा. आणि ऍड्रेस जर तुम्हाला इकडून बघायचे आहे तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये ऍड्रेस आहे, पूर्ण डिटेल तुम्हाला भेटणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू असं नवीन काही आणू आपण, त्याच्यासाठी नमस्कार.